मालेगावना, मला मुंबई फिरायला जावना.
चला बाई आता. उद्या बारीक. अरे अजून बारीक. दमानं बाई, दमानं. मोबाईल पडत. उद्या बारीक. अजून बारीक. अरे उद्या बारीक. अरे दर्शक उद्या. अरे उद्या. अजून मुंग्या मुंग्या राहिल्या. उद्या. अरे उद्या बारीक. अजून उद्या. अरे बापरे.
गाढवा, बारीक म्हणून म्हणून पोरी खाली बसून गेला, किती बारीक नाचायला लावतो रे.
तू मला की आटपातली भाऊ, मा भावाला बोलत मी. अरे जोरदार.
बोलो त्या भावाला बोलो.
आवाज चालते का?
अजून बारीक.
काय झालं?
अजून बारीक. ए!
काय झालं?
माराची बोलली.
गाढवा, खुशाल दारू पिऊन आला, माराची बोलली म्हणतो का?
अरे माराची बोलली, कारण कोण झाला?
मा दाजी त्याला कुठे गेला दाजी?
कुठे दाजी?
ते बसले तिकडे, ते पलीकडे.
कुठे ते दाजी? दाजी भाजी करतो मी. का हो दाजी? म्हणजे मला माराची सुपारी दिली का तुम्ही? नुसती मला माराची. अरे आपण इकडे कोपऱ्यात जाऊन मिटून घेतलं असतं. नुसती माराची सुपारी दिली मला. ए, अजून बारीक.
काय ना? किती बारीक रे?
माराची नाही, जे आहे ती बी उतरून देऊ.
बावळटा.
ए.
खुशाल दारू ढोसून आला बिट्या.
कोण पेले दारू?
तू पिला.
कोणता पिला ते दारू? कोण पेले दारू?
तू पिला दारू.
हा? तुम्ही? देशीचे गटर आपलीच वाटते तिकडे.
दारू पिऊन आला बिट्या. अरे दारू ही वाईट आहे.
अरे कोण पिला दारू? कोणता पिला दारू?
तू पिला.
मी पिलो?
मग?
कोण म्हणतं?
मी म्हणतो.
का हो पाहुणे? मी दारू पेले का?
नाही.
म्हणणारच नाही ते, आपल्याला घाबरतात ते. मोठ्या गल्लीत भेटते त्याला आपल्याला. अरे मी दारू पेली हो.
मग रे?
अरे डॉक्टर कडे न्या, मग तपासणी करा. मी दारू पेली नाही.
काय झालं?
मी जर दारू पेला असेल, मी जर दारू पेला असेल, तुम्ही 12 बापाचे.
बर. हा. बावळटा, काही बोलतो का?
अरे मी दारू पेली हो.
मग रे?
सांगा हो पाहुण्याला.
बिगर पिले चेडी द्यायला.
बिगर पेले म्हणजे आपला कार्यक्रम, हे आपले दाजी का?
काय म्हणे?
हे दाजी म्हणे आपल्या घरचा कार्यक्रम पण आहे.
घरचा कार्यक्रम.
जरा चांगला झाला म्हणजे आपल्या कार्यक्रमात धिंगाणा घाल म्हणे. हा.
मग रे?
ए, मी दारू पेली हो.
मग रे?
दारू पेल नाही मी.
अरे खुश.
काय?
दारू पिली, वास येऊ राहिला बेटा तोंडाचा.
कोणाचा?
तुझ्या.
माझे?
मग?
वास येऊ राहिला?
मला नाही आला.
काय म्हणलं ते जवळ बोललो हो. काय नाही, त्याला म्हण लांबून बोल म्हणा.
नाही का?
लांबून बोल म्हणा.
तुम्ही सांगा ना.
तुमच्या तोंडाचा वास येऊ राहिला, लांबून बोल.
अरे दारू तो पिला, तोंडाचा वास माझ्या येऊ राहिला.
ए, ए.
अरे बाबा, दारू ही वाईट आहे.
दारू वाईट आहे.
दारू वाईट आहे.
अरे दारू वाईट आहे म्हणूनच मी टाईट आहे. पाहिलं का, या सगळ्यांना स्वेटर घातले.
बर.
मला स्वेटरची गरज नाही.
अरे बाबा, दारूमुळे काही लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. चांगल्या चांगल्या पोरांना पोरी भेटून आल्या गावामध्ये.
म्हणजे दारूमुळे?
दारूमुळे.
लग्न व्हायनी.
अरे काही पोरं सांड हिंडरोल्या गावामध्ये.
सांड हिंडरोले?
हा.
येडे येते.
कसे काय?
अरे त्याचे लग्न कोण व्हायनी, त्याचे कारण विचारलं कोण?
काय कारण?
अरे ते दारू पित नाही म्हणून लग्न व्हायनी. अरे त्याला म्हणा दारू वडा.
बर.
उद्याच पोरीची रांग लागतील रांग. तुम्ही म्हणता बेवड्याचे लग्न होत नाही.
मग?
अरे म्या तीन तीन लग्न केले.
चांगल्याला एक भेटलो, तीन लग्न केले बेटा.
अरे तीन लग्न केलं, तीन बायकाचा नवरा आहे मी.
तू?
तीन बायका मला, तीन.
आव संतरी का बेटा तुझ्यावाला?
तीन बायका एक बी घरात नाही, पुऱ्या काढून दिल्या.
पहा दारुडा करो.
अरे तीन बायकाचा नवरा आहे मी.
बर.
तिन्हीला बी तीन तीन पोरं आहे.
या.
तीन तीन पोरं.
आव सनपा याच्यावाला.
तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक 10.
अरे तीन त्रिक नऊ होत्या.
नको ते का?
मग?
अरे शाळा जायलाच नाही ना.
बर.
अरे, तीन एक तीन, तीन दोन्ही 10, हा, नऊ.
बर.
तुम्हाला माहिती का?
काय रे?
अरे मेरा नाम है कादर.
तेरा नाम कादर.
तीन बच्चों का नवरा.
हा.
नहीं, तीन बायको का नवरा, नऊ बच्चों का फादर.
वा, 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 वा.
हा.
बर.
ए, म्हणजे तुम्ही म्हणता की बेवडे काय, बेवड्याचे संसार उद्ध्वस्त.
काय रे? उद्ध्वस्त झाले.
अरे मी सुधारलो.
दारूमुळं?
अरे एवढा चिकाटीनं संसार करतो मी.
किती चिकाटीनं?
एवढा चिकट आहे मी.
बर.
इतका संसार करतो, सगळे भाऊबंद माझ्यावर जळत्या.
कसं काय रे?
इतका संसार करतो मी.
कसं रे?
एवढा संसार करतो.
बर.
मी एका महिन्यापासून एकच अंडरपॅन्ट घाललो. एवढा संसार करतो.
याला माझ्या संसारिक माणूस.
एवढा संसार आहे की मी.
बर.
अरे माझ्या बायकोनं जर तांदळाच्या डब्यात 10 रुपयाला पिळ असले, ते सुद्धा चोरतो मी.
बर.
म्हणजे ते दुसरीकडे जमा व्हायला नाही पाहिजे, माझ्याकडे जमा व्हायला पाहिजे. ती खर्च करती.
संसारिक माणूस म्हणा.
ती खर्च करते, ती नुसती साड्यावर साड्या, साड्यावर साड्या घेते.
बर.
त्याच्यामुळे मी तिला 10 रुपये बी चोरू देत नाही.
बर.
10-10 रुपये, एक एक रुपये चोरतो.
बर.
तेव्हा माझी संध्याकाळी कुप्पी ती, तेव्हा मला दुसरे काम सुधारते.
अरे बेट्या, दारू चांगली नाही दारू.
ए. अरे चांगली नाही.
बर.
अरे दारू का पितो मी?
काय पितो?
मला विचारलं कोण?
का बरं?
अरे दारूचे फायदे, फायदे.
दारूचे?
दारूचे फायदे.
मग आम्हाला माळ काढणं पडते काय?
माळ म्हणजे जे माळकरी त्याला फायदेच माहित नाही म्हणून माळी घातलेली आहे ना.
कसं काय रे?
अरे त्या माळकऱ्याला जर कळालं दारूचे फायदे, ते आजच माळी काढून फेकतील.
बर. दारूचे काय फायदे?
दारूचे फायदे.
काय फायदा?
नंबर 1 चा फायदा.
बर.
बेवडा जर असा ढिलीने चालला, त्याला कुत्रे ऑटोमॅटिक साईड देत्या.
चाललं. कुत्रे?
ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक कसं काय?
ऑटोमॅटिक साईड देत्या.
कसं काय रे बाबा?
त्या कुत्र्याला माहिती आपल्यापेक्षा जास्त पिसळी.
रोजचं येणं जाणं राहतं ना.
बर.
त्याला माहिती हे आपल्या बोकांड्याला तर आपलं काम आहे. नंबर 2चा फायदा.
नंबर 2चा फायदा.
बेवड्याच्या घरात कधी चोरी होत नाही.
दारूच्या घरात?
कधी चोरी होत नाही.
चोरी का होत नाही रे बाबा?
चोरी का होत नाही?
का होत नाही?
त्यांना पहिलेच घरात काही ठेवायला राहत नाही. भोगोनी, तांबे, गल्लास.
बर.
नंबर 3चा फायदा.
बर.
बेवडा आहे ना.
बेवड.
ते मग मित्र आडू राहिले का तिकडे कुचडी. मला बोलू राहिली ती.
बर.
नंबर 3चा फायदा.
बर.
बेवडा हा कधीच म्हातारा होऊन मरत नाही.
एवढा?
कधीच नाही.
म्हणजे नेहमी नाही करणार.
नुसता जवान ना जवान.
कसं काय रे?
म्हातारा होतच नाही तो.
का बरं होत?
त्याला माहिती आहे म्हातारपणामध्ये लय दैनी.
बर.
म्हातारपणामध्ये लय हाल आहे.
बर.
त्याच्यामुळे तो म्हातारा होतच नाही.
का बरं?
त्याचा जवानीतच कार्यक्रम आटपतो. एखाद्या मोटरसायकल खाली, ट्रकी खाली.
बर.
नंबर 4चा फायदा.
फायदा.
हा शारीरिक फायदा आहे.
कसा?
व्यक्तिगत फायदा.
कसा?
नंबर 4चा फायदा.
बर.
बेवड्याला जर लघवी आली, जास्त दूर जायची गरज नाही.
कसं काय?
लघवीला जास्त दूर जायची गरज नाही.
कसं?
झापलं तर ठीक आहे, ना हात सोडून बाथरूम चड्डीतच आहे. हा, हे दारूचे फायदे.
असं आहे का?
हा.
अरे बाबा, पोरी खाली बसल्या, कार्यक्रम बंद झाला.
पोरी खाली बसल्या.
मग?
ए.
ते नाही घाबरत, तुला घाबरवल ते.
ए भाऊ.
तुला घाबरवलं.
ए, दाद्या. ए, म्हणजे पोरी खाली बसल्या.
काय रे? पोरी खाली बसल्या.
ए, कार्यक्रम बंद पडला.
बंद पडला.
हिला ओळखलं का तुम्ही?
हा, ही का?
ही हिरव्या साडीवाली.
ही कोण रे बाबा?
हिला नाही ओळखलं तुम्ही?
नाही.
अरे, पुऱ्या Sambhajinagar मध्ये हिची चर्चा आहे.
कशी रे?
अरे, हिची चर्चा आहे ना बाबा.
कशी रे?
अरे, इंस्टाग्राम वरती, युट्यूब वरती, जिकडं पहा तिकडं हिची चर्चा.
हा. बर. कशी रे?
हिला ओळखलं तुम्ही?
नाही.
अरे, आपण आल्यापासून हे मांगलचं पोरग, हे बारीक पोरग.
बर.
अरे, आल्यापासून तिला इंस्टाग्रामची आयडी मागू राहिलं. आल्यापासून पाहू राहिलो त्याच्याकडे मी.
खरं खरं?
तिच्या मागं लागलं कवाचं ते.
काय म्हणतं?
कवाचं म्हणतं इंस्टाग्रामची आयडी दे. ए, ए, का तुला चेन लाव. स्वेटरची चेन लाव, स्वेटरची. खाली काय पाहिजे तो?
बर.
हिला नाही ओळखलं तुम्ही?
नाही.
अरे, ती ना बाबा ही.
कोण?
ही ती सैराट पिक्चर मधली.
बर.
ही ती ना आर्ची.
आर्ची.
ही आर्ची.
बर.
आणि तुम्ही भादाडा परश्या.
हा? अरे, भादाडा परश्या का बेटी मी?
मग वाईट का वाईट? तुमचं सगळं बट्ट्यानं झालं पुढे.
बर.
हा, हिला नाही ओळखलं तुम्ही?
नाही.
ही आर्ची.
बर.
तुम्ही भादाडा परश्या.
बर.
मला नाही ओळखलं का?
नाही.
मी तर मेन आहे.
कोण आहे तू?
माझ्या तर पिक्चरात राही.
कोण आहे रे?
मला नाही ओळखलं तुम्ही?
नाही.
अरे, मी ती ना बाबा.
कोण?
बांगड्यावाल्या भाभी चालल्या.
याला सांगितलं.
काय बेवड्या? चालले का तू?
काय म्हणलं रे?
बेवड्या.
त्याला समजाव रे. नाही, आता कुठे मी शुद्धीत आलो तो परत मला शेडली.
दारू पिऊन आला, दावडा करू किती?
मला बेवडं म्हणलं रे.
आणि मग?
मला बेवडं म्हणला.
बेवड्या नाही तर काय मग?
ए!
काय?
फाडून टाकेन.
फाड ना मग.
फाडून टाकेन.
अरे फाड ना मग.
फाडू का?
अरे फाड.
आहे बरं.
अरे फाड रे.
फाडू. फाडू का?
अरे फाड ना.
फाडू का?
अरे फाड.
ते आपण म्हणू लागा. अच्छा. ए, ए, मी फाडेन नाही, तू काय करीन?
काय?
हा?
काय?
तू कोण आहे बोलणारी?
हा?
अरे मी माणूस आहे, बाई नाही मी.
अरे मला रातची माणसं बाया दिसते, मला समजत नाही. कालच मी बायकोकडे गेलो.
हा.
बायकोला म्हणलं, काय चाललंय काकू?
काकू?
हा, घोबड्यात बसली इकून. ए, ए, मला ओळखलं का तू?
असंच पाहिजे तुला. कोण आहे तू?
मला बेवडे म्हणतो.
आणि मग?
ए, मला बेवडे नाही म्हणायचं.
काय आहे? मग काय म्हणायचं?
मला इज्जतीत बोलायचं. मला बेवडे साहेब म्हणायचं. बेवडे साहेब, इज्जत द्यायची. मला ओळखलं का तू?
कोण आहे तू?
अरे मी कोण आहे तुला माहिती का?
हा.
अरे मी लाडक्या बहिणीचा नवरा आहे, नवरा.
लाडक्या बहिणीचा नवरा?
अरे मुख्यमंत्र्याचा लाडका दाजी मी.
बापरे.
हा, इज्जत देते, इज्जत दे मला, इज्जत.
सॉरी, सॉरी.
सॉरी, पहिले झक मारी. तुला माहिती का मला तीन तीन साले.
तीन तीन साले?
तीन साले.
कोणते कोणते?
नंबर 1 चा साला.
हा.
देवेंद्रजी फडणवीस.
अरे फडणवीस म्हण रे.
फडणवीस का?
हा.
नंबर 2 चा साला.
हा.
एकनाथजी शिंदे.
एकनाथ शिंदे?
हा.
हा.
नंबर 3 चा साला.
कोणता रे?
अजित दादा पवार.
अजित दादा पवार.
तीन तीन साले.
खरे?
हा.
तुला तीन तीन साले?
तीन साले.
मग तो सासरा कोण आहे?
ए, विचार कर.
हा. हा.
मला जर तीन तीन साले, मुख्यमंत्री, आपला सासरा कोण असेल?
हा. सासरा तो
अरे सासरा काही असा काही आटोर मटोर आहे का? अरे सासरा लय मोठा माणूस आहे आपला.
कोण आहे रे?
आपला सासरा माहिती कोण आहे?
कोण आहे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी?
हाँ, सुनो भाई और बहनों, यहाँ Sambhajinagar के बाथरूम और नालियाँ किसने किसने खाई?
हाँ। पास खायला दिसते भाऊ.
ए,
अरे! अय मूर्खा!
ए, डोक्यात नको मारू हा.
अय, देऊ का ठेवून तुला का बाया दिसू राहिल्या सगळ्या?
अय, काय म्हणलं रे?
कोण आहे तू?
मी?
हा.
मी का?
मोदी.
मी जावई, जावई.
कोणाचा?
मी मोदीचा सासरा आहे.
ओय!
जावई रे.
मोदीचा जावई, जावई.
म्हणजे तू जावई आहे?
हा.
अरे, मग तुला राशनची कमी नसेल बेट्या.
हा. ए, याचे राशन फिशन आपला रांगेमध्ये लागायची गरज नाही.
मग?
अशा किरकोळ गोष्टीसाठी. अरे अशी हे जर लोक असे राशनच्या साठी जर रांगेत लागेल असते ना.
हा, लाईनीत, लाईनीत.
हे रांगेत लाईन एकच दे. हे लोक आपल्याला साईड देतात, बाजू म्हणत्या, बाजू.
काय म्हणतात ते लोक?
बाजू म्हणत्या, बाजू, भिकार चोटल बाजू.
हा, एवढं भिकारी तू.
अरे दरदरा आहे आपला, दरदरा पॉवर आहे, पॉवर, देशी पॉवर.
देशी पॉवर.
हा.
तू चाललाय का तू?
चाललाय मी, तू कोण आहे?
अरे तू मला नाही ओळखलं का?
तू कोण रे बाबा?
अरे मी तेव आहे ना.
तेव कोण?
अरे याचा मित्र आहे मी.
कोण रे?
अरे तेव नाही का?
तेव कोण?
अरे मी लंगडे.
हा,
अरे बाप.
ए, पाय वाकडे करतो.
ये पाय.
कोण नाना?
काय ग बाई?
बाई, मला नाही ओळखलं का?
नाही.
अहो, मी आणि रमाय.
आणि कोणती ग?
ही आणि ती ना.
कोणती?
सोन्याची बहीण.
अहो नाना, मी खरंच आर्चीची मैत्रीण आहे.
मी नाही ओळखलं बाई तुला.
अहो, तशी तुम्ही परश्या, ती आर्ची, हा सल्ल्या, त्यो लंगड्या, आणि मी आणि ना.
बर. बर. हा. असं आहे का?
हा.
ही आणि मला हायब्रीड दिसू राहिली.
इल्ली ओळखलं तुम्ही?
नाही.
अरे हिची लई चर्चा आहे ना बाबा.
कसं?
जिकडं पहा तिकडे चर्चा याचीच.
इथे Sambhajinagar जिल्ह्यात.
Sambhajinagar मध्ये नाके नुके रेल्वे स्टेशन पुरी याची चर्चा.
यांची?
याची.
बर.
याची तर मोठी फौज झाली, फौज.
आपल्या Sambhajinagar जिल्ह्यामध्ये खरंच झाली म्हणा.
हा. हा, पुरे पडलं जे आपल्या इकडे तिकडे आता.
बर.
इल्ली ओळखलं तुम्ही?
नाही.
अरे बाबा, हिची हा?
बाबा, याला सारं माहिती माझा.
हा हा.
हा माझा भाऊ आहे.
हा. या अशी मिशेवाली माहिती का मी?
भाऊ.
या असं मिशेवाला बियाणं नाही आपलं घरचं. हे मुछड माछड. इल्ली ओळखलं तुम्ही?
नाही.
अरे इले फेमस ही.
कशी रे?
अरे बाबा, हिचं इकडे नाक्यावरती.
बर.
हिची चर्चा.
हा, म्हसोबाच्या घाटात.
हा, म्हसोबाच्या घाटात.
बर.
घाटात तर लई चर्चा हिची.
अरे आपल्या याच्यावर.
हा?
टोल नाक्यावर.
टोल नाके पुरे जाम केली ना.
बर.
इल्ली ओळखलं तुम्ही?
नाही.
अरे इती ना बाबा.
कोण?
इती ना मालेगावची रेशमा.
काय?
ही मालेगावची रेशमा ही रेशमा.
बर.
ही आपले दाजी का?
बाबा जर कधी गाडी घेऊन गेला तर त्याला भेटतेच ते.
नाही. हे आपले दाजी का?
हा. हा.
या दाजीला जर कधी मध्ये भेटली ती, ती त्याला कशी म्हणती?
भेटली. कशी?
चल आई सबकी भाभी चल निकालता सोपे. हे आपले हे दादा आहे का?
हा.
या दादा कशी म्हणते ती?
कशी?
हसप्याला ये म्हणलं मा.
बाई.
अगं बाई.
काय?
अगं या ठिकाणी
अहो, मी खरंच आणि हा.
असं आहे का? बर.
ए बळ, रातची पाहिजे टरक उभे बळ. हा, काय रे?
अरे बाबा, पोरी खाली बसल्या, याला उठवायचं कसं?
हा.
मी जसं बोलेल तसं माझ्या मागं बोलायचं.
म्हणजे तुम्ही जसं बोलशाल तुमच्या पाठीमागे बोलायचं.
माझ्या शब्दाच्या पाठीमागं बोलायचं. हा.
हा, बोला बोला.
इकडे नाही, शब्दाच्या पाठीमाग.
मग काय हे म्हणले नाही मग पाठीमागे बोलून.
अरे बाबा, आपल्या वादळ पोराला काय म्हणायचं?
हा.
शिस्तीत आणि मस्त म्हणायचं.
हा, शिस्तीत.
आपल्या महाराजला म्हणायचं 100 होल्या.
हा. हा?
अरे 100 होल्या.
कोणाचं बोलाय भाऊ बोलू राहिले?
अरे बाबा, तसं नाही, 100 होल्या.
झोल्या.
अरे 100 होल्या.
अरे हानाची बोली नाही, पहिले सांगितलं द्यायला म्या.
अरे बाबा, वादळाला म्हणायचं 100 ढोल्या.
हा. म्हणजे वादनाला म्हणायचं हानरे ढोल्या.
हा. ढोल्या. ढोल्या.
काय रे भंगारवाल्या?
मी का भंगाराला रे?
अरे नालायका, अरे एवढं चांगलं चुंगलं माणूस आहे, त्याला भंगारवाला म्हणतो का रे?
काय? भंगारवाले?
हा.
नाही नाही, सॉरी सॉरी.
काय बरं?
हे भंगारवाले नाही.
हे भंगारवाले नाही रे.
हे भंगारवाले नाही.
अरे तुला माहिती घे कोणी ते?
कोण आहे?
हे भंगारवाले नाहीये, हे भंगारवाल्याची जवई.
मग भंगाराला जवळ मी सांगशील काहीतरी व्यवस्थित सांग कोणी म्हणून सरी.
इकडे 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 इकडे.
ए, हा.
अरे तुला माहिती घे कोण आहे?
हा.
अरे यांचे लय मोठे मोठे पदवे आहे.
पदवे.
हा, यांचं लय दरदार आहे भो.
सांगून टाक कोण येत.
करे मग एवढा दरदर आहे.
हा.
मग याला कपडे घ्यायला पैसे नाही, पोर बारीक पोरीला फरक घातला का ना?
अरे बाबा, हा राजपोशाख आहे आमचा.
हे फरक म्हणला ना, काय म्हणलं तुम्ही नाना?
मग
अरे बाबा, माझ्या लग्नात शेरवानी आहे.
कोणती?
हा.
अरे आल्याची शेरवानी.
अरे हा,
या बारीकचा बड्डे होता, त्याला फरक आणला होता. त्याचा फरक किती?
हे पोराला बड्डेला पोरीला नाही का?
हा.
सांग रे, सांग कोण आहे म्हणून.
ओ नाना, अरे राव तुम्ही लय मोठे माणसं हो.
काय रे? कोण आहे रे?
सांगू तुम्हाला. ओ शेठ,
जिथे तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली, किती चर्चा तुमची आली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओ शेठ, तुम्ही नादच केला, ओ शेठ, तुम्ही नादच केलाय, ओ शेठ, तुम्ही माणूस लय आहे ग्रेट.
ओ शेठ, तुमचं संपूर्ण गेलंय नीट. ओ शेठ, मला हॉस्पिटल सोडा थेट. ओ शेठ, तुम्ही तुमचं पुढं आलंय पेट.
खरंय, खरंय, खरं बोला.
ओ शेठ, तुम्ही खाते का हिंगण बेट? दे बत्ती, दे बत्ती, दे बत्ती.
ओ दे बत्ती, दे बत्ती, दे बत्ती.
ओ दे बत्ती, दे बत्ती, दे बत्ती. दे बत्ती, दे बत्ती, दे बत्ती.
हिचा नखरा कमाल हाय दे बत्ती. हिचा बाटला कमाल हाय दे बत्ती. हिची दिवाणी चाल हाय दे बत्ती. दे बत्ती, दे बत्ती, दे बत्ती. दे बत्ती, दे बत्ती, दे बत्ती.
अरे जागा बदल दे. अरे दे बत्ती, दे बत्ती, दे बत्ती. अरे उद्या बत्ती, दे बत्ती.
म्हणून पोरी उठवायचं कसं? हा नगर मराठा मोळी लावणी.
उद्या मराठी लावणी. आली, आली, आली. आता या जाधववाडीमध्ये.
म्हणून बाई, या ठिकाणी देवाचं देवजागरण मांडला, आदिवासी अंबाबाईचा Gondhal मांडला.
हा भाऊ.
मांडली ना.
आणि या ठिकाणी आमच्या गायकवाड दाजीच्या घरी जागरण आहे.
आहे ना.
आमच्या दाजीचं खरंच भाग्य, आमच्या दाजीच्या कार्यक्रमाला आज म्हणून या ठिकाणी कन्नड तालुक्यामध्ये, म्हणून कन्नडमध्ये छत्रपती शिवाजी कॉलेज, शिवाजी कॉलेजचे आमचे प्राध्यापक आमचे भानुशे सर या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिले.
हा. हा, हा.
आजपर्यंत आमच्या भानुशे सरने या ठिकाणी बरेचसे कीर्तनकार घडवले, गायक लोक घडवले आणि या ठिकाणी आमच्या या ठिकाणी या खंडोबाच्या देवजागरणाला आले. म्हणून ऐकूया, म्हणून या ठिकाणी खंडोबाचा देवजागरण मांडावे म्हणून ऐकूया. ओ माझा मल्हारी रायाचा,
ओ लगीन सोहळा गाजतो.
ओ माझा खंडोबा रायाचा,
ओ लगीन सोहळा गाजतो.
ए बाई, नवरी झाली बानाई, नवरी झाली बानाई,
ओ दारी चौघड वाजतो.
नवरी झाली बानाई, दारी चौघड वाजतो.
ओ माझा मल्हारी रायाचा.
लगीन सोहळा गाजतो.
माझा खंडोबा रायाचा.
लगीन सोहळा गाजतो.
नवरी झाली बानाई.
दारी चौघड वाजतो.
नवरी झाली बानाई.
दारी चौघड वाजतो.
नवरी झाली बानाई. दारी चौघड वाजतो.
लागली अंगाला, बाशिंग बानूच्या बागाला.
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 हिऱ्या मोत्याच्या मंडवळ्या, शोभे देवाच्या डोईला.
ओ हिऱ्या मोत्याच्या मंडवळ्या, शोभे देवाच्या डोईला.
हिऱ्या मोत्याच्या मंडवळ्या, शोभे देवाच्या डोईला.
ओ हिऱ्या मोत्याच्या मंडवळ्या, शोभे देवाच्या डोईला.
लगीन सोहळा पाहून,
ओ इंद्र आकाशी लागते. ओ इंद्र आकाशी लागते.
नवरी झाली बानाई.
ओ दारी चौघड वाजतो.
नवरी झाली बानाई.
ओ दारी चौघड वाजतो.
नवरी झाली बानाई, दारी चौकडा वाजतो.
नवरी झाली बानाई, दारी चौकडा नवरी झाली बानाई, दारी चौकडा वाजतो.
वाजतो. गावाची धनगर, आले चढून डोंगर.
गावागावातले धनगर, आले चढून डोंगर.
गावाची धनगर, आले चढून डोंगर.
गावागावातले धनगर, आले चढून डोंगर.
माय ममता बानूची, दाव्या मायाचा सागर.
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 माहेराची दारी.
माहेर म्हणून शोभते.
माहेराची दारी.
माहेर म्हणून शोभते.
ए बानू. येळकोट, येळकोट. नवरी झाली बानाई. नवरी झाली बानाई. नवरी झाली बानाई. दारी चौकडा वाजतो.
नवरी झाली बानाई, दारी चौकडा नवरी झाली बानाई, दारी चौकडा वाजतो.
वाजतो. यारे चंदनपुरात, काय वाजत गाजत.
ओ या चंदनपुरात, काय वाजत गाजत.
या चंदनपुरात, काय वाजत गाजत.
या चंदनपुरात, काय वाजत गाजत.
सुरसा नाही चौघडा, लग्न देवाचं लागत.
ओ सुरसा नाही चौघडा, लग्न देवाचं लागत.
सुरसा नाही चौघडा, लग्न देवाचं लागत.
ओ सुरसा नाही चौघडा, लग्न देवाचं लागत.
बाळू भाऊ येऊन
देवाचं वाजते.
नवरी झाली बानाई,
ए दारी दगड वाजतो.
नवरी झाली बानाई,
ए दारी दगड वाजतो.
नवरी झाली बानाई, दारी दगड वाजतो.
नवरी झाली बानाई, दारी दगड वाजतो. नवरी झाली बानाई, दारी दगड वाजतो.
दारी दगड वाजतो.
दारी दगड वाजतो. दारी दगड वाजतो.